अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मंगळवार 10 जून 2025 या दिवशी 11 वाजून 35 मिनिटांनी वटसावित्रीच्या पौर्णिमेची सुरुवात होणार आहे आणि बुधवारी 11 वाजता दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी ही पौर्णिमा संपणार आहे. तर आपल्याला सूर्यानं बघितलेली पौर्णिमा पण करायची आहे आणि वटसावित्रीची पौर्णिमासुद्धा करायची आहे. तर वटसावित्रीच्या पौर्णिमेची पूजा आपल्याला कधी करायची आहे? तर सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आपल्या जवळपास वडाच्या झाडाची पूजा करायला सगळ्या स्त्रिया मिळून जात असतात. समजा भारताच्या बाहेर ज्या स्त्रिया राहतात, भारतीय स्त्रिया ज्या भारताबाहेर राहतात आणि त्यांना वडाच्या झाडाची पूजा करायची आहे, पण तिथे वडाचं झाड नाही, तर त्या स्त्रियांनी वडाच्या झाडाचं एखादं चित्र तयार करून त्या चित्राला टेबलवर मध्ये ठेवून त्याची पूजा करून त्याला 7 प्रदक्षिणा घातल्या तरी चालेल, कारण पर्याय नसतो. दुसरी गोष्ट, ही पूजा जी आहे वटसावित्रीची पूजा, ही करत असताना तुम्ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीला अखंड आयुष्य मिळण्यासाठी, निरोगी आयुष्य मिळण्यासाठी करायची असते. हे झालं वटसावित्रीच्या पौर्णिमेचे. आता बघा, आपल्याला पौर्णिमे दिवशी काही सेवा करायची आहे, ज्या आपण सेवा करणार आहे कुलदेवीच्या सेवा जेवढ्या जास्त तुम्ही कराल तेवढं तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळणार आहे. कारण मंगळवार आहे आणि पौर्णिमा आहे. योग किती छान आणि सुंदर आहे बघा, देवीचा वार आहे आणि पौर्णिमा आहे. तर या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहेत हे मी तुम्हाला सांगणार. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठायचं. 11:30ला जरी पौर्णिमा लागणार असेल तरी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती तुमच्या घरातली साफसफाई करायची, सुचीर बुजवायचं, मुख्य दरवाजाचा जो हुंबरा आहे तो स्वच्छ धुवायचा, त्याला हळदीचं लिंपण लावायचं, एक हळदीचं स्वस्तिक हुंबऱ्यावरती मधोमध रांगोळी जशी काढतो तशा पद्धतीनं काढा किंवा हळद ओली करून गोमूत्रामध्ये किंवा गुलाब गंगाजलमध्ये ओली करून हळदीचं स्वस्तिक काढायचं, त्यामध्ये चारी टिपके द्यायचे, दोन्ही बाजूला सीमा रेषा आखायच्या. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. दरवाजावरती सुद्धा हळद आणि कुंकू मिक्स करून दोन्ही दरवाजावरती स्वस्तिक काढायचं, त्याही दरवाजा स्वस्तिकला दंडक टिपके द्यायचे. त्यानंतर तुळशीच्या जवळ स्वच्छता करायची, रांगोळी काढायची, हळदीचं स्वस्तिक काढायचं, तुळशीला कच्चं दूध पाण्यामध्ये मिक्स करून घालायचं, तुळशीला तुपाचा दिवा लावायचा. केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाची सुद्धा तुम्ही कच्चं दूध पाण्यामध्ये घालून त्या दूध पाणी घालायचं, हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती लावायचं, तुपाचा दिवा लावायचं. कारण भगवान विष्णू हे आहेत ते केळीच्या झाडामध्ये असतात आणि केळीच्या झाडाची आपण पूजा केली तर भगवान विष्णूंची पूजा केल्यासारखं असतं. आणि पौर्णिमेला जर तुम्ही केळीच्या झाडाची पूजा केला तर भगवान विष्णूंची पूजा केल्याचं तुम्हाला पुण्य मिळतं. त्यानंतर बघा, सत्यनारायण जी आहे ती तुम्हाला मंगळवारी संध्याकाळी करायची आहे, कारण सत्यनारायण जी असते ती प्रदोषकाळी घ्यायची असते. मग कुठल्याही दिवशी पौर्णिमा आली तर संध्याकाळी जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला तुम्हाला प्रदोषकाळी पूजा करायची. पौर्णिमेच्या कालावधीमध्ये सत्यनारायणची पूजा, जो कोणी सत्यनारायणची पूजा घरामध्ये करतो त्याच्या घरामध्ये पैशाची कधीच कमी पडत नाहीये. बघा तुम्ही 11 पौर्णिमा करून सलग बघा, संकल्प करा आणि 11 पौर्णिमा प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा घरच्या घरी करा, बघा तुम्हाला किती फरक पडतो. त्यानंतर बघा, या दिवशी मंगळवार आहे, देवीचा वार आहे आणि पौर्णिमा आहे, त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करणं शक्य असेल तर एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. तुम्हाला समजा काही आजारी असाल, वाचायला शक्य नसेल किंवा तुम्हाला या जॉबला असाल, बाळ असेल, आजारी व्यक्ती असेल, शक्य नसेल तर श्री कुंजिका स्तोत्र 11 वेळा पठण करा. हे केल्यामुळे सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्य मिळतं. पण दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल त्यांनीच सिद्ध कुंजिका स्तोत्र करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये <clears throat> 100 मला वाटते 30 पानावरती का 34 पानावरती, एक मिनिट तुम्हाला मी सांगते. हां, तर 134 पानावरती सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. तर हे जे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे हे जर तुम्ही वाचला तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होतो. 143 पानावरती सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. हे 11 वेळा तुम्ही पठण करायचं. त्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवी तुळजाभवानीचा टाक असेल तर त्यावरती तुम्ही कुंकुमार्जन करायचं. हे कुंकुमार्जन कसं करायचं तर 16 वेळा श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्जन करायचं. 15 वेळा श्रीसूक्त म्हणायचं, 16व्या वेळाला श्रीसूक्त म्हणून फलश्रुती म्हणून कुंकुमार्जन करायचं. आणि हे कुंकू जे आहे हे तुम्ही एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. दररोज तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे कुंकू तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना लावायचं. ह्यामुळे सुद्धा तुमच्या घरातल्या पैशाच्या अडचणी नक्की दूर होतील. त्यानंतर बघा, पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा वार आहे, त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या, त्याला अष्टगंध, गुलाब अत्तर, हिना अत्तर जे काय असेल ते लावून त्याची पूजा करा. मूर्ती असेल विष्णूंची आणि माता लक्ष्मीची तर पंचामृतना अभिषेक घाला, पाण्याने स्वच्छ धुवा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत तुम्ही अभिषेक घालायचा. त्यानंतर बघा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही वाचायचं, 1 वेळ, 3 वेळ, 5, 11, 21, 51, 108 वेळ, जेवढं तुम्हाला शक्य होईल. ह्यातल्या काही सेवा तुम्ही बुधवारी 1:30च्या आत करू शकता, काही सेवा तुम्ही दुपारी करू शकता, पण श्रीसूक्त, कुंकुमार्जन आणि सत्यनारायण हे मंगळवारी करा, कारण भगवान विष्णू माता लक्ष्मीचा वार देवीचा वार आहे. त्यानंतर बघा 16 वेळा श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्जन करायचं, 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणा, नवार्णव मंत्र 108 वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविच्चे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविच्चे नमो नमः हे म्हणा. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणा. ह्या अशा सेवा तुम्ही ह्या पौर्णिमे दिवशी करायची. तुम्ही <clears throat> ज्या वेळेला ह्या सेवा करता, ह्या कोणत्याही सेवा तुम्ही फक्त एकदा करून उपयोग नाही, तर ह्या सलग करत राहायचं. तुम्ही म्हणजे आता मी उद्या पौर्णिमा मंगळवारी आहे, त्या दिवशी मी संकल्प करून 21 दिवस श्रीसूक्तचं पठण करणार आहे. मग ते अजून मी 1 वेळ म्हणायचं का 11 वेळ म्हणायचं का 16 वेळ म्हणायचं अजून ठरवलेलं नाही, कारण उद्यापासून मला <clears throat> म्हणजे नवनाथाचं पारायणला बसायचं आहे. त्यामुळं मी श्रीसूक्ताचं पठण 21 दिवस किती वेळा म्हणायचं अजून ठरवलेलं नाही. पण जे कोणी संकल्प करून श्रीसूक्त असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, कुंकुमार्जन असेल, श्रीसूक्त असेल किंवा विष्णू गायत्री मंत्र असेल, हा जर तुम्ही संकल्प करून सलग 21 दिवस, 41 दिवस, 43 दिवस, 108 दिवस जर म्हटला तर तुम्हाला पैशाची कधीच कमी पडणार नाही आहे. कोणतीही सेवा सलग करत जा. कारण बघा आपण ज्या वेळेला दवाखान्यात जातो त्यावेळेला आपल्याला आजार काय पण ताप असतो त्यावेळेला आपण काय करतो, 1 2 3दा तर डॉक्टरकडे जातो. क्वचित जणांना एकाला एकदाच गेल्यानंतर ताप कमी येतो किंवा डॉक्टरचा गुण येतो, पण बऱ्याच जणांना 2 ते 3 वेळा डॉक्टरकडे गेल्यानंतर ताप कमी येतो. किंवा एखादी गोष्ट तुम्ही सहज सोपी घ्या, <clears throat> तुम्हाला भूक लागली आणि तुम्ही एक ताट करून घेतले आणि त्या ताटातला एकच घास खाल्लाय तर तुमची भूक भागेल का? नाही. तर तुम्हाला सगळं जेवण जेवायला पाहिजे, पोटभर जेवण जेवायला पाहिजे. त्याच पद्धतीनं तुम्हाला काय करायला पाहिजे, सेवा सलग करायला पाहिजे. त्यामुळं तुमच्या घरात ज्या काय सेवा करताय त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि कष्ट, मेहनत, कर्म हे तुम्हाला चांगलं ठेवायला पाहिजे. आणि लक्ष्मी अशी आहे की तुमची परीक्षा बघत असते. काय करते लक्ष्मी, तर तुमच्याकडे येते त्यावेळेला तुम्ही तिच्यासमोर झुकून राहा, तिच्यासमोर नम्रतेनं वागा, तिचा आदर करा. समजा तुमच्याकडे खूप पैसे आहे आणि तुम्हाला त्या पैशाची किंमत नसेल तर लक्ष्मी निघून जाऊन अलक्ष्मी घरामध्ये येत असते. भल्या भल्या लोकांना सुद्धा ह्या माता लक्ष्मीनं धुळीला लावलेलं आहे. त्यामुळं लक्ष्मीचा आदर करा, कुलदैवत कुलदेवीची मनापासून सेवा करा, गुरूंची सेवा करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पितृंची सेवा करा. जर खरंच तुम्हाला पितृदोष असेल तर ह्यासाठी मी अतिशय प्रभावी शुक्रवारी करण्यास उपाय सांगणार आहे. तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. नक्की तुम्ही मंगळवारी ह्या ज्या मी सेवा सांगितल्या त्या करा आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी जेवढं शक्य होईल तेवढ्या सेवा करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल, व्यवसायात वाढ होईल, घरात अडचणी पैशाच्या असतील तर त्या अडचणी दूर होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. जसं पत्नी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून <clears throat> सावित्रीला, सत्यवानला, यमाला प्रार्थना करते, तसं पतीनं सुद्धा पत्नीचा आदर करा. ज्या घरामध्ये पती पत्नीचा आदर करतो त्या घरामध्ये पैशाची कधीच कमी नसते. त्यामुळे नक्की तुम्ही पत्नीचा सुद्धा आदर करा. पत्नी चुकली, ती चुकत असेल तर तिला चांगल्या शब्दानं सांगा. शिव्या देऊन मारून जर तुम्ही करत असाल तर तेवढा त्रास तुम्हाला होत असतो. त्यामुळे नक्की माझ्या व्हिडिओचा विचार करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.